नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मी वैशाली. तर बघा मैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांच्या कमेंटनुसार मी माझ्या अभ्यासाचे नियोजन आज तुम्हाला सांगणार आहे. आणि हा मी तुम्हाला एक माझा टाईमटेबल दाखवते आहे, पण हा माझा सगळा फ्लेक्सिबल टाईमटेबल आहे, यामध्ये लवचिकता आहे. फक्त मी तुम्हाला दाखवते की माझा जो टाईमटेबल आहे, म्हणजे मी संडेला काय करते, सॅटर्डेला काय करते, थर्सडेला काय करते, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे समोर आता. आणि त्यानुसार हा बघा, हा टाईमटेबल आहे. तर हा जो टाईमटेबल मी तुम्हाला दाखवते ना, यानुसार मी करते. तर फक्त मग यामध्ये जो आपला मंडेपासून फ्रायडेपर्यंतचा जो टाईमटेबल असतो ना, तो जरा सेम असतो. त्यामध्ये माझी दिनचर्या सेम असते की NCERT वाचायचं आणि KVSचं काय ऐकायचं, अध्यापनशास्त्र, हे सगळं सेम असतं. तर चला आपण आपल्या टाईमटेबलची तर डिस्कशन करूया. तर बघा, मी आता कपड्यांच्या घड्या घालते, तर मी हे ऐकता ऐकता माझे इंग्लिश मिनिंग ऐकून घेत आहे. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जेव्हा जेव्हा मी कामं करते तेव्हा तेव्हा मी काय ऐकते, आणि माझा हाच उद्देश आहे तुम्हाला सांगायचा की माझे कामं करताना कुठले घटक ऐकायचे असतात. तर बघा, मी अगोदर ज्या कपड्यांच्या घड्या घातल्या तेव्हा इंग्लिश मिनिंग ऐकून घेतले. तुम्हाला मागल्या सगळ्या व्हिडिओत मी सांगितलेलं आहे की माझं कामं करताना मी काय काय ऐकत असते. तर आजचं माझं जे नियोजन आहे ते मी झाडाला पाणी घालत आहे, तर मी आता NCERT ऐकत आहे. तर असंच NCERT ऐकत आहे. तर जेव्हा जेव्हा आपले जे सोपे विषय असतात ना, ते मी कशी करते, भांडे घासताना, भाजी तोडताना ते मी करून घेत असते. तर त्यामुळे काय होतं, आपल्याला आपले सोपे घटक पण लवकर लक्षात राहतात आणि अभ्यास पण होतो आणि छान कामं पण होतात. तर बघा मैत्रिणींनो, आपण बघायचे की आपल्याला इतरांपेक्षा कसा स्मार्ट स्टडी करायचा आणि आपण आपला दिवसभरातून 4 ते 8 तास हे कामातून कसा अभ्यास आपल्याला म्हणजे चोरून घ्यायचा आहे. माझ्या म्हणण्याचा हा उद्देश आहे की आपण सकाळीचे 2 तास आणि रात्रीचे 2 तास हे 4 तास झालेत आणि जेवढी आपण दिवसभर जेवढाही कामातून आपल्याला अभ्यास घेता येईल ना, म्हणजे ऐकण्याचा, तो त्याचा स्मार्ट स्टडी करा. म्हणजे आपले वीक पॉईंट शोधून काढा की आपण आपले सोपे विषय कुठले आहे, यातून म्हणजे कसं त्याचं रिव्हिजन पण होईल. आणि कामं करताना फक्त आपल्याला ऐकावं लागतं, कारण एवढं कॉन्सन्ट्रेशन नसतं, कारण कामात लक्ष असतं. तर म्हणून ऐकण्यासाठी आपण कुठल्या घटकातून ऐकलं तरी आपल्याला फायदा होईल म्हणून ते घटक निवडून घ्यायचे, एका रफ पेजवर लिहायचे. त्यामुळे काय होतं की आपल्याला आपला टाईमटेबल कळतो की आता मी काय करू टाईमटेबल म्हणजे कशानुसार कामं करताना. आणि एक वेळानं आपल्याला हे कळलं की मी माझे कामं करताना हे करू शकते, तर मग आपलं जमलं. म्हणजे कसं असतं की आता मला कळलं, मला माझं नियोजन कळलं की मी भांडे घासताना मी समानार्थी शब्द ऐकू शकते, मी मिनिंग ऐकू शकते, मी मराठी व्याकरण ऐकू शकते, मी NCERT ऐकू शकते, मी भाजी तोडताना काहीतरी वेगळं करते, MA second इयरचं ऐकू शकते. तर मला कळलं आहे, कारण मी आता तो टाईमटेबल माझा 1-2 वर्षापासून फॉलो होत आहे, त्यामुळे मला कळलं. तुम्हालाही जमेल. तुम्ही तुमचे वीक पॉईंट शोधून काढा आणि त्यानुसार मग आपले आपण ठरवायचं की आता मला या वेळेत काय करायचं आहे. तर माझी ही अभ्यासाची पद्धती आहे, तुमची अभ्यासाची पद्धती कदाचित वेगळी असू शकेल. बघा, माझा जो पहिला स्लॉट असतो ना, तो मी फ्रेशमध्ये ब्रह्मवेळेत करते, तो मी मॅथ आणि रिझनिंग घेऊन बसते. कारण मला माहिती आहे, माझं मराठी मीडियम होतं आणि मराठी मीडियमनं आपल्याला ज्या मैत्रिणींचं मराठी मीडियम असतं ना, त्यांना पण माहीत असेल आपला इंग्रजी, त्यानंतर मला असं वाटतं मॅथ आपल्याला फार कठीण जातं, रिझनिंग पण. तर माझ्या तर डोक्यात जरा भरायला वेळ जातो, म्हणून तुम्हाला सांगते. आता सगळ्यांचं वेगवेगळं असते, कोणाला मराठी अवघड जात असेल तर त्यांनी मराठी घेऊन बसा, पण मला मराठी फार सोपं जातं, म्हणून मी मराठीला जरा दूर ठेवते आणि रिझनिंग आणि मॅथला जवळ घेते ब्रह्मवेळेत. तर ब्रह्मवेळ जी सकाळी 4 ते 6ची असते त्यावेळेत मी मॅथ आणि रिझनिंग करून घेते. आणि जे अशी कामं करताना मी माझे सोपं सोपं ऐकून घेत असते. जसं माझं सोपं काय असतं, समानार्थी शब्द, मराठी मिनिंग, त्यानंतर इंग्लिश मिनिंग, NCERT, Maharashtra state बोर्डची पुस्तकं, हे सगळं सगळं माझ्यासाठी सोपं घटक आहे. तर त्यामुळे मी असं कामं करताना माझा अभ्यास पण होतो, रिव्हिजन पण होते आणि ऐकणं पण होते. म्हणून मी माझं हे असं नियोजन असतं. त्यानंतर बघा मैत्रिणींनो, जेव्हाही तुम्हाला बाहेरची कामं असतात ना, जेव्हा झाडाला पाणी घालायचं असेल, झाडांची काळजी घ्यायची असेल, तेव्हा काय करायचं सांगते तुम्हाला. करंट अफेअर असतात बघा आपले, किंवा GK म्हणजे जनरल नॉलेज, हे कसं असते, एक वेळा ऐकलं की लक्षात राहतं. आणि कसं आपण ते दररोज दररोजचं डेली डेली ऐकत गेलो ना, तर वीकली किंवा मंथली म्हणा किंवा दररोजचं, तर ते कसं आपल्याला कुठेतरी कानावर शब्द पडले आणि पर्यायात दिसलं की अरे लगेच आपण क्लिक करतो. म्हणून ही आयडिया पण करून बघा, हे पण छान आहे. आणि म्हणून आपल्याला जेव्हा कॉन्सन्ट्रेशन द्यायचं असते ना ज्या विषयाला, ते सकाळी घ्या, जे कॉन्सन्ट्रेशन द्यायचं आहे ते रात्री घ्या. आणि आपल्याला ठरवावं लागेल, ते मला तुम्हाला सांगावं नाही लागणार, तुम्हाला तुमचे वीक पॉईंट, तुम्हाला तुमचे वीक विषय शोधून काढावं लागेल, त्यामुळेच तुमचा फायदा होईल. आता भरपूर मैत्रिणी विचारतात की ताई, मला समजत नाही आहे की कुठल्या सब्जेक्टसाठी किती वेळ द्यायचा. तर आता बघा, तुम्हाला कुठला सब्जेक्ट कठीण जातो ते त्यासाठी काय करावं लागेल, एखादा प्रिव्हियस पेपर घ्या. पेपर घेतला प्रिव्हियस मागील वर्षाचा की त्यातून आपले प्रश्न सोडून बघायचे. आपल्याला बघायचं की आपल्याला या पेपरमध्ये आपल्याला हा घटक कठीण चाललेला आहे, त्याला नोट करून ठेवायचं. हे गणिताचं चॅप्टर आहे, हे कठीण चाललं आहे, ते नोट करून ठेवायचं. आणि बरोबर ते ते करताना मग काय करायचं, ते ब्रह्मवेळेत घ्यायचे किंवा जेव्हा जेव्हा आपलं मन फ्रेश असतं, मोटिवेट असतं ना, तेव्हा ते विषय घ्यायचे, लवकर समजतं आणि फायदा खूप होतो. तर बघा, असं स्वयंपाक करताना मराठी व्याकरण ऐकू शकते. ह्या ज्या क्लिप आहे ना, ह्या मी तुम्हाला मिक्स दाखवत आहे, ह्या अगोदरच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलेल्या आहेत. पण माझा सांगण्याचा उद्देश आहे तुम्हाला की बघा, कारण तुम्हाला लवकर व्हिडिओ पाहिजे होता टाइमटेबलचा, म्हणून मग मी काय केलं, मिक्स केल्या क्लिप आणि तुम्हाला सांगते की आपण स्वयंपाक करता करता आपण अशा पद्धतीने आपलं नियोजन करू शकतो, जेणेकरून आपले एकासोबत 2-3 कामं होतात, स्वयंपाक पण होतो, अभ्यास पण होतो, मन शांत राहते, मोटिवेट होतो आणि अभ्यासाला छान प्रेरणा मिळते. म्हणून सांगते, स्वतःच्या क्षमता ओळखा, आपल्याला कुठे कठीण जाते, कुठं सोपं जाते हे ठरवा. कारण सगळ्याचं अभ्यासाचं नियोजन वेगवेगळे असते. जे ओपनर आहेत, जे आत्ता अभ्यासाला बसलीत त्यांचं वेगळं असेल, आपल्यासारखी जी मध्ये गेलेली आहेत त्यांचं वेगळं असेल, आणि जी खूप हायर आहेत, हुशार आहेत, 1-2 मार्कांनीच त्यांचं गेलं ते वेगळे असतील. म्हणून आपलं नियोजन आपल्याला ठरवावं लागेल. आणि म्हणून तुम्हाला सांगते, की सगळे अभ्यास करतात, पण आपल्याला इतरांपेक्षा काहीतरी स्मार्ट स्टडी वेगळा करायचा आहे. त्यातून 4 ते 8 तास असा अभ्यास करायचा आहे, नाहीतर दिवसभर पुस्तक घेऊन बसायचं आणि अभ्यास बघितला संध्याकाळी तर काहीच नसायचा. म्हणून तसं करायचं नाही. इतरांपेक्षा काय वेगळं आहे, कशा शॉर्ट ट्रिक आहे, आपले वीक पॉईंट कुठले, हे शोधून काढा. आपल्याला सापडतंय ते अभ्यास करता करता. बघा, मी मुलांसोबत बसलेली आहे, तर ही पण मागची क्लिप आहे. यात मी माझा MAचा अभ्यास केलेला आहे, कारण मला माहिती आहे माझा MA इंग्लिशमध्ये करत आहे आणि आता सेकंड इयर सुरू होईल, तर त्यामध्ये इंग्लिश सब्जेक्ट आहे माझा. इंग्लिश हा माझ्यासाठी त्यामध्ये सगळं नॉवेल्स आणि पोयम वगैरे असतात, म्हणून मी त्याला पण अर्धा एक तास देते दिवसातून. त्यामुळे माझे मी टेटमध्ये करत आहे, KVS करत आहे, MPSC करत आहे आणि MA करत आहे. त्यामुळे माझे क्षेत्र जरा 4-5 आहेत, म्हणून मी माझं नियोजन असं केलेलं आहे. आणि MPSCचा डिटेल अभ्यास असतो, म्हणून मग मला माहीत आहे की त्याचा फायदा आपल्याला KVS आणि टेटमध्ये पण होणार आहे आणि बाकीच्या ज्या आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असते त्या पण होते. म्हणून असं आपलं अभ्यासाचं नियोजन आपण करायचं. आणि मैत्रिणींनो, आणखी एक गोष्ट सांगते. जेव्हा आपण दुपारी रिलॅक्स असतो ना, सगळ्याजणी झोपतात, तर झोपायचं, आराम करायचा, 10 मिनटं करायचा. मी नाही म्हणत नाही आहे झोपायला, पण एकदम गाडगुड झोपायचं नाही. 10 मिनटंच झोपायचं, आराम करून घ्यायचा छान, आणि आराम झाला की लगेच उठायचं आणि अभ्यासाला खंड पडू न देता आपला अभ्यास कंटिन्यू करायचा. म्हणजे काय होतं, तेव्हा आपल्या जीवावर येत असतं ना, तेव्हा सोपा विषय घ्या आणि आपला अभ्यास पण होईल आणि वेळ पण आपला वाया जाणार नाही. आणि बघा, मी काय करते, सॅटर्डेला माझ्या आणि संडेला माझे जे रिव्हिजन असते ना ते करून घेते. म्हणजे संडेला सगळेजण घरी असतात ना, म्हणून मग आपला अभ्यास होत नाही, म्हणून काय करायचं, रिव्हिजन करून घ्यायचं, कारण अभ्यास सोपा असतो, वाचलेलं असतं, लवकर लक्षात येतं. आणि सॅटर्डेला अशा माझ्या प्रिव्हियस इयर पेपर आहे ते सोडवते. तर प्रिव्हियस इयर सकाळी ना मी टेट सोडवते, टेटचे प्रश्नपत्रिका सोडवून बघते एखादी, नंतर दुपारी MPSCची सोडवून बघते आणि रात्री KVSची सोडवून बघते. KVS म्हणजे केंद्रीय विद्यालय, जे तुम्हाला सांगितलेलं आहे मागील व्हिडिओमध्ये. तर त्यानुसार काय होते, मी माझे पॉईंट काढते की आता मी कुठपर्यंत पोचले आहे, माझी प्रगती कुठपर्यंत झालेली आहे. त्यामुळे मला कळतं की आता मला काय समोर करण्याची गरज आहे. तुम्ही पण हे करून बघा, फायदा होतो आपल्याला. आणि संडेला कसं दुसरा अभ्यास होऊ शकत नाही, सगळेजण असतात, त्यामुळे त्यांना पण वेळ द्यावा लागतो, कामं पण जास्त असतात, म्हणून छान मस्तपैकी रिव्हिजन करून घ्यायची, वेळ पण वाया जात नाही, छान अभ्यास पण होतो. आणि बघा, तर बघा मैत्रिणींनो, दिवसभर जे झालं ना त्याचं रात्री आपण एक वेळा छान डोळे लावायचे 5 मिनटं आणि मस्त आठवायचं की आपण आज दिवसभर काय अभ्यास केला, त्याचे स्क्रीनशॉट जे काढले ते लिहून ठेवायचं, आपल्या नोटबुकमध्ये मेन्शन करायचं आणि आठवणीने उद्या आपण काय अभ्यास करणार आहे याचे नियोजन आपल्या डायरीत मेन्शन करायचे. कारण हे जमलं ना तर आपण कुठलीही परीक्षा क्रॅक करू शकतो आणि आपली 5 मिनटात छान रिव्हिजन होते आणि उद्याचं आपलं प्लॅनिंग असेल ना तर आपण छान उद्या पण छान अभ्यास करू शकतो. म्हणून असा अभ्यास करा आणि बघा किती फायदा होते ते. चला तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया. पॉझिटिव्ह विचार करा आणि कॉन्फिडंट राहा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्मार्ट स्टडी करा.